मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा, I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर बघू शकता, मी बाहेर आले, कारण ब्रश कोलगेट नव्हतं, त्यामुळं बाहेर यावं लागलं. थांबा, पूर्ण व्हिडिओ बघत राहा, फोन येतोय जरा. बघू शकताय, हे आपले शिंदे सर आले, आपले बार्सलोनाचे मॅनेजर आहेत हे. तर ह्याच सरांनी मला जॉब लावून दिला आहे इथं दुसऱ्या, आता नाव तर नाही मी घेऊ शकत, दुसऱ्या ब्रँचवर म्हणजे जॉब लावून दिलेला आहे. तर सकाळ सकाळी सर आले होते, चला म्हणले चहा घेऊ. तर इथं हॉटेलवर आम्ही चहा पेलो, चहा पिऊन झाले बघा, बघू शकताय. तर मग सर, काय चाललंय बाकी तुमचं? हां.
याचा व्हिडिओ काढण्यात येते.
कशाचा? तर बघा, सर काय बोलू शकत नाही कॅमेऱ्यासमोर, त्याला पुष्पाच लागते बोलायला हिमतीनं, बाकी कोणाचं बी काम नाही. तर चला, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. सकाळ सकाळी मी चहा वगैरे घेतला सरांसोबत आणि जनरल स्टोर्समध्ये आलते. आरसा नव्हता माझ्या रूममध्ये, आरसा घरी विसरून आले, तर आरसा घेतला. हे बघू शकताय, खूप महाग भेटला, 70 रुपयाला भेटला आरसा. तर पर्याय नव्हता, त्यामुळे घेतला. आरसा तर लागणारच होता आपल्याला. आता चालले मी रूमवर, आंघोळ वगैरे करते जरा. आता बघू शकताय, आंघोळ वगैरे केली, डोकं वगैरे विंचरलं, रूम वगैरे साफ केली आणि आता निवांत बसले. चला म्हणलं, आता राहिलेला ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करा. <clears throat> तर आता आली होळी, शिमगा, बरेच काही सण आलेले आहेत. तर त्यासाठी मी तर घरी नाही जाऊ शकत, पण मला वाटते माझ्या लेकरांना तरी घरी न्यावं. बघूत आता किती वेळ भेटते आणि किती नाही ती, त्यावर अवलंबून आहे आता सगळ्या गोष्टी. आणि लातूर तर मला खूप लांबच अंतरावर आहे, तरी पण आता पोरांना भेटायला अजून आज तारीख म्हणजे आता एवढा रविवार नाही जाणार मी, नेक्स्ट रविवारी मी जाणार आहे. कसं असते ना मित्रांनो, ज्याच्या आयुष्यात संकट येतं त्यालाच कळतं की काय काय कंडिशन असते अशा अवस्थेतून जाणं म्हणजे. आज जोक नाही आहे. एवढं सगळं डोंगरा एवढं आभाळा एवढं दुःख असतानाही मी हसत खेळत जीवन जगते एकटी आणि एकटी जिम्मेदारी उचलते माझ्या लेकरांची. तुम्ही म्हणता ना, जगामध्ये लय बाया येता, ही नाटकी आहे, रंगी ढंगी आहे, हिचं काय ऐकू नका. पण ज्या स्त्रियावर वेळ आली, काही स्त्रिया सोशल मीडियावर आहेत, काही नाही आहेत, कुणाला आवडते, कुणाला आवडत नाही. जसं मला आवड आहे म्हणून मी बनवते, मी माझ्या मनातल्या गोष्टी दुःख शेअर करते, कुठेतरी मन हलकं होते माझं, असं मला वाटतंय.
तर मला नवरा अशा प्रकारचा भेटला आहे ना, माणूस म्हणावं तर अक्कल नाही आणि गाढव म्हणावं तर त्याला शेपूट नाही, अशा पद्धतीचा माणूस मला भेटला आहे. तर खूप वाईट गोष्ट आहे मित्रांनो. 7 वर्ष झालं माझे लेकरं आणि मी इकडे. माझी एक मैत्रीण आहे मोना नावाची, त्या बिचारीच्या नवऱ्यानं बाई ठेवली होती आणि म्हणजे बाहेरच्या नादामध्ये बायकोला सोडलं, म्हणजे हिला राग आला की बाबा की नाही का त्यानं तसं केलं म्हणजे आता कुठल्या साहजिक गोष्ट आहे, कुठल्या पण बायकोला राग येणार. पण तरी तिनं नवऱ्यापासून वेगळं झाली, दोघांमध्ये वादविवाद झाले आणि ते वेगळं राहायला लागले. मग नंतर परत दोघं थोड्या दिवस नंतर 5-6 वर्षांनी एक पण झाले, परत त्यांचं जमलं नाही, परत वेगळे झाले. पण सहमतीनं ते दोघं लेकरांचा खर्च उचलतायत, लेकरांकडं बघतायत. बापाला जर काय झालं तर आईची गरज आहे, आईला जर काय झालं तर बापाची गरज आहे, असं विचार करतात. तर ती गोष्ट मला एवढी छान वाटली, एवढं योग्य वाटलं. ठीक आहे, तुमचं माझं जमत नाही ना, तर आपण असं करू, मी एकटीनंच जन्म दिला आहे का त्या लेकरांना? त्याचा पण अर्धा हक्क आहे त्या लेकरावर, त्याचं कर्तव्य आहे त्या लेकरांचं पालनपोषण करणं, त्याला 10 रुपये लावणं. पण ते माणूस तसं करत नाही. खरंच त्याला नरकात सध्या देव जागा देणार नाही. माझ्यावर तर एवढा अत्याचार केला आहे त्यांनी, एवढा अन्याय केला की बस विचारूच नका. घर सोडायची इच्छा पण होत नव्हती, पण परिस्थितीमुळे मला बाहेर पडावं लागते. सगळे म्हणतात बोंबलत हिंडती, बोंबलत फिरती, पण का फिरती, कशामुळे फिरती, का एवढे प्रयत्न करते ते मलाच माहिती. मी जगू शकत नाही, 2-4-2 पैशात माझं भागत नाही, उदरनिर्वाह होत नाही. जसं इथं राहून 2 पैसे गावात 10 कमवायचे तर इथं 15 कमवते, 2 कमवायचे तर गावात 1 कमवायचे तर इथं 2 कमवते, असा विषय आहे फक्त, बाकी काही नाही आहे. आता इथं मी एकटीच राहते, असं नाही की माझं कोणी आहे आणि मला ते पोसायले. तुम्हाला माहिती आहे मी एकाच गावामध्ये राहत नाही, कुठं आले का आले असं माझं काही तसं असतं तर एका जागेवर राहिले असते मी. तर फ्रेंड, तुम्हाला काय वाटतं, अशी जिंदगी चांगली नाही? आणि लग्न करा म्हणताव ना तुम्ही, लग्न करायला पण एवढं सोपं नाही आहे. सख्या नवऱ्यानं आपल्याला साथ दिली नाही तर दुसरं कोण साथ देणार आहे? जवानी आहे तोवर अंगात मांस आहे तोवर वास म्हणल्यासारखं त्यांचं काम असते. एकदा जवानी संपली, संपलं, आपल्याला कोणी किंमत देत नाही, कोणा फार अवघड गोष्ट होऊन जाते. एखादाच नशिबानं चांगला भेटला तर भेटतोय. त्यामुळे मी लग्नाचा विचार केलाच नाही आहे.
कधी कधी वाटलं लग्न करावं म्हणून, लय म्हणजे डिप्रेशनमध्ये गेल्यावर हे आपल्या मनातल्या गोष्टी दोन सांगायला किंवा आपल्याला आधार म्हणून कोणी नसते कुणाचं. आता मी एकच ठरवलं की एकटंच आपण येताना एकटंच आलो तर जाताना एकटंच जाणार आहोत. येताना आपलं वजन लय झालं 3.5 किलो असेल किंवा 3 किलो असेल, लय 3.5 किलो, आणि जाताना ते राखाचं वजन 3 किलो असतं. तर तसं माणसाचं आयुष्य, लग्न व्हायचं होतं झालं, लेकरं व्हायचे होते झाले, संपलं तिथंच माझं. माणसाचं आयुष्य एवढं सोपं नाही आहे, कारण खूप स्ट्रगल करावं लागतं आहे सगळ्यांनाच बरं का, मलाच नाही. पण जास्त बाईची जात म्हणजे सर्जाची धाव कुपाटीपर्यंत असते, त्यामुळं बाईच्या जातीला खूप कठीण होते सगळ्या गोष्टीला तोंड देणं. जसं मी देते, फार अवघड असते, पण मी पण झाशीच्या राणीसारखी लढते, खंबीरपणानं लढते मी. दुनिया किती बी ओरडली तरी मी जगाकडं लक्ष देत नाही, काय नाही. माझं म्हणजे मी विचार करते की बाबा नको, आपण काही चुकीचे निर्णय घ्यायला नको. आपले लेकरं आहेत, आपल्या लेकरांचं कसं होईल, आपले लेकरं कुणाच्या तोंडाकडं बघतील, आणि माझ्या लेकरांचा जीव माझ्यावर खूप आहे, त्यामुळं मी त्यांच्यासाठी जगणार आहे. उद्या चालून त्यांनी मला नाही साथ दिली तरी चालेल, पण अशा वयामध्ये त्यांना सोडणं एकटं म्हणजे खूप मोठी चूक करते मी. आणि चूकच आहे, आज त्यांना हॉस्टेलला टाकले ती सध्या माझी चूक आहे, पण दुर्दैवानं आणि नियतीला हेच मान्य आहे, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडल्यात. चला, आणि एक बाजू योग्य पण आहे असं वाटते का, माझ्यासोबत राहून मी लेकरांना चांगल्या शाळेत कधी शिकवू शकले नसते, ते त्यांना तिथे नशिबानं त्यांच्या शिकायला भेटते. फार वाईट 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 मार्ग आहेत आयुष्यामध्ये. आणि मी खूप अनुभव घेतले, कुठं पण जॉब केला, जॉबवरती म्हणजे असं फडफड कोणी पण बोलते, हा म्हणजे नाही का इज्जत देत नाही आपल्याला कोणी, लई म्हणजे लय अवघड असते. एखादी चूक झाली तर आपण ते आपल्याला सहनच करावं लागते कितीही झालं तरी. तसं मी सहन नाही करू शकत, त्यामुळे मी कुठं टिकली नाही खरं तर. माझा स्वभाव आहे तापड, मला लगेच रडायला येतं, म्हणजे डोळ्यातून अश्रूचे काय सांगावं आता तुम्हाला. त्याच्यामुळे मी टिकू शकले नाही कुठं, कारण बोलणं मला सहन होत नाही. आणि मला एखादा नवरा चांगला असता तर मी कदाचित सगळं भोगलं नसतं. नवऱ्याला म्हणलं असतं तुझी तू कमव, माझं मी लेकरं बाळ घरचं बघते. पण तसं नाही झालं, आज सगळं स्वतःलाच करावं लागते. वाटलं नव्हतं हे दिवस माझ्यावर येतील म्हणून. आणखीन किती काय काय बघायचं आहे पुढच्या राहिलेल्या आयुष्यात देव जाणं.
आणि दुनिया तर फक्त फायदा घ्यायला बसली. मी कालच्या पण व्हिडिओमध्ये तेच सांगितलं, कोणाला माझ्या परिस्थितीशी काही घेणं देणं नाही. आता मी परळीला जॉबला होते, त्या सरांना मी रिक्वेस्ट केली की बाबा मला जॉब करायचा आहे सर, करू द्या, माझी अशी अशी बॅकग्राऊंड आहे. पण त्यांनी ऐकलं नाही. नाही, शेवटी मला बेदखल केलं तिथून. करू द्या, कसं असतंय, जे श्रीमंत लोक असतात ना त्यांना थोडं घमंड असते त्यांच्या प्रॉपर्टीचं. आपल्यासारख्या गरिबाला कोणी किंमत देत नाही. चार लोक त्यांच्या इथं कामं करतात, मग माझ्यासारख्या एका गरिबानं जर काम केलं तिथं तर त्यांना माझा किती आशीर्वाद लागेल आणि माझ्या पण मनाला चांगलं वाटेल की बा आपल्याला कोणीतरी कामाला ठेवलं आहे आणि आपण दोन पैसे त्यांच्यापासून कमवतो, तर त्यांचा मला भरपूर आदर वाटेल. पण असं मला त्यांना वाईट म्हणायचंच नाही, पण असं नव्हतं करायला पाहिजे, एवढंच सांगेल मी. तर लोकांना वाटते की कुठंच टिकत नाही. मला लय बेकार बेकार कमेंट केल्या तुम्ही लोकांनी, लय बेकार. आणि जी मी पोरांसोबत व्हिडिओ बनवते ना, ती एकदम खुलेआम बनवते मी. माझ्या भावासारखे बापासारखे माणसं आहेत ते. माझ्याबद्दल प्रत्येकासोबतच ते करील असं तुम्हाला बघण्याचा दृष्टिकोन आहे, पण जरा तरी विचार करा, ही पोरगी प्रत्येकासोबत कसं काय जाऊ शकते? तुम्ही प्रत्येक माणसासोबत व्हिडिओ बनवला, प्रत्येक तेच तेच कमेंट करताय. असं नका करू, तशी नाही आहे मी, कळालं? आणि जर वाटत असलं तुम्हाला तर वाटू परती, मला काही नाही अडचण, मी नाही विचार करू शकत तुमच्याबद्दल. पण मी व्हिडिओच काढते, ह्याच्या व्यतिरिक्त काही करत नाही. ठीक आहे, माझ्याकडं अजून अजून तर मी काहीच फेमस नाही आहे, झिरो बी नाही आहे. चांगली जर पॉप्युलर झाले तर कितीतरी लोक येते व्हिडिओ काढायला, एवढं लक्षात ठेवा. पण मी माझ्या हार मानणार नाही, मी माझं रुटीन चालू ठेवणार आहे. तर हे बघा, तिकडं माझी बॅग ठेवली, रूममध्ये काहीच नाही, रूम फक्त खाली आहे आणि कपडे बिपडे वरती वाळू घातलेत, हे बघू शकताय. आणि सामान पण निम्मं अर्धं. आणि इथं असं झोपते हो का, इथं फॅन पण आहे. मच्छर वगैरे चावले तर एकटीच आहे रूममध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा आणि नक्की कळवा तुमचं काय मत आहे, नक्कीच मांडा. आणि माझ्या भावाला त्या दिवशी लागले, खूप वाईट वाटलं. घरची कंडिशन सध्या खूप खराब आहे, म्हणजे आईला मदत करायची माझी खूप इच्छा आहे, पण काय करावं आता. आईकडं आई पण आणि मी पण कुठं कामाला नाही गेलो तर आमच्याकडं कुठून पैसे येणार आहेत? त्यामुळे मी बाहेर आले कामाला. आईला खूप त्रास होतो आहे गुडघ्याचा, ह्याचा त्याचा, पण नाविलाज झाला आहे माझा, काय करणार आता. सोडू वाटत नाही तशा अवस्थेत घरच्या माणसांना मला. शेवटी आपले आपलेच असते, बरोबर ना? कारण मी बाहेर पडते, माझ्यासोबत आजपर्यंत कित्येक मुलीचा संपर्क झाला, पण कधीच कुठल्या मुलीनं माझी हेल्प केली नाही कधीच.
नाक डोळे मोडतात, म्हणजे परिस्थिती मजबुरी बघून ॲटिट्यूडमध्ये येतात. सगळ्याच जिथं जाईन तिथं कुणीच चांगलं भेटलं नाही मला. असो, मला कुणी नाही, मला परमेश्वर आहे, त्याच्यावर भरोसा. जय श्री स्वामी समर्थ म्हणते आणि आता व्हिडिओ इथंच संपवते. भेटत राहू. चला, बाय बाय.